येणाऱ्या 26 जानेवारी आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिनाच्या 75 वर्षाच्या निमित्ताने आज मी विनोद दळवी, शिवसेना विभाग प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने माझ्या प्रभागातील प्रभाग क्रमांक 39, 40, राणेनगर, इंदिरानगर, चेतनानगर तसेच संपूर्ण नाशिकच्या जनतेस या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा. तसेच या प्रजासत्ताक दिनानिमित्त जे आपलं संविधान आहे, या संविधानाचे भविष्यात कुठेही पायमल्ली होणार नाही, त्याचं काटेकोरपणे पालन होईल. संविधानाविषयी जो जनतेच्या मनामध्ये आज एक कुतूहलाचा विषय निर्माण झाला आहे, तो दूर होऊन सर्व जनता तसेच शासकीय, निमशासकीय ज्याही कार्यालय आहे, या सर्व लोकांनी संविधानाचं काटेकोर पालन करून एक नवा संदेश या दिनाच्या निमित्ताने द्यावा अशी आशा व्यक्त करतो. माझे शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.